नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त बातमी आहे. अनेक वेळा रेशन दुकानातून वितरित होणाऱ्या धान्याच्या काळ्या बाजाराच्या तक्रारी समोर येत होत्या. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी राज्य पुरवठा विभागाने नवी प्रणाली लागू करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे रेशन वितरण प्रक्रियेत अधिक पारदर्शकता येणार आहे. रेशन वितरणात सुधारणा करण्यासाठी एस एम एस नावाचे सॉफ्टवेअर विकसित करण्यात आले आहे. या प्रणालीच्या माध्यमातून रेशन दुकानामध्ये धान्य पोचल्यावर संबंधित लाभार्थ्याला त्वरित एस एम एस पाठवला जाणार आहे. याशिवाय लाभार्थीने धान्य घेतल्यानंतर देखील या संदर्भात एक संदेश त्यांच्या मोबाईलवर येणार आहे. या नवीन प्रणालीमुळे रेशन दुकानावर आलेले धान्य आणि लाभार्थ्यांनी उचललेले धान्य याची अचूक माहिती मोबाईलवर मिळणार आहे. यामुळे धान्याचा काळा बाजार थांबवण्यास मोठी मदत होईल, असा विश्वास सरकार व्यक्त करत आहे. रेशन कार्ड धारकांनी या सुविधेचा लाभ घेण्यासाठी खालील प्रक्रिया करावी लागेल. एक आहे, प्रत्येक रेशन कार्डातील सदस्यांची आधार कार्ड व मोबाईल क्रमांकाची नोंदणी रेशन दुकानात जाऊन करावी लागेल. दुसरा आहे, रेशन दुकानामध्ये बायोमेट्रिक यंत्रणा बसवण्यात आली आहे. या याद्वारे कोणत्या गोदामातून किती धान्य पाठवले गेले आणि ते कधी उचलले याची माहिती S M S S M एसद्वारे मिळेल. या सर्व प्रक्रियेमुळे रेशन वितरण प्रणाली अधिक पारदर्शक होईल. लाभ फक्त मूळ लाभार्थ्यांनाच मिळेल याची खात्री होणार आहे. पुरवठा विभागाच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. तर मित्रांनो, ही सर्व प्रक्रिया एकदम सोपी आहे. रेशन दुकानात जाऊन तुम्ही ते पूर्ण करू शकता आणि या एस एम एसचा लाभ घेऊ शकता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.